चित्र आपण बघू शकता, या चित्रामध्ये दोन्ही वेगवेगळ्या म्हणजे विरोधी पॅनलचे जे कार्यकर्ते आहेत ते एकत्र गप्पा मारताना दिसत आहेत आपल्याला. हे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बारामतीमध्ये उद्योग भवन या ठिकाणी जे मतदान चाललेलं आहे तिथे वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या पद्धतीचे मतभेद सगळे विसरून एकत्र चर्चा करताना दिसत आहेत. म्हणजे या निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये कुणीही कोणाचा शत्रू नसतो आणि कुणीही कोणाचा मित्र नसतो हे आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतंय. म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श निवडणूक बारामतीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं आपण बघू शकतो. या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या पॅनलचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्या गोष्टी विसरून एकत्र चर्चा करताना जर आपल्याला पाहायला मिळत असतील तर मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रातील जनतेने याचा आदर्श घेणं आवश्यक आहे. आणि हा आदर्श अतिशय चांगल्या पद्धतीचं राजकारण, खेळीमेळीचं राजकारण पूर्ण महाराष्ट्रानं या बारामतीला बारामतीला बारामतीमध्येच पाहू शकतो. इतरत्र मात्र अगदी ग्रामपंचायत सदस्य निवडणूक असेल तर तो आयुष्याचा एकमेकाशी कट्टर शत्रू बनत असतो. परंतु या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या पॅनलमधील विरोधी असणारे नेते एकमेकांशी चर्चा कसे करतायत हे मी तुम्हाला दाखवतो. आपण माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये मतदान केलेलं आहे. काय भावना आहे तुमच्या? मतदान कसं आतमध्ये व्यवस्थित पार पडलं का? अं, कुठली अडचण आली आतमध्ये? नाही. एक मतदार म्हणून मतदान करताना नेमक्या काय भावना आहेत तुमच्या?
फक्त बाद नाही व्हायला पाहिजे.
बर, व्यवस्थित मतदानाचा आदेश बजावला पाहिजे आणि आपला मतदान नाही बुडवला पाहिजे. तर आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलत.
आमच्या बरोबर.
हातावरती शाय आहे. पण हे काय वाटतंय, मतदान केलं, मतदानाचा अधिकार बजावल्यानंतर नेमक्या काय काय तुमच्या काय वाटतंय नेमकं मतदान मतदानाचा अधिकार बजावला तर निश्चित मध्ये करताना काही अडचणी
नाही नाही काय
मतदान झालेले आहे. काय तुम्ही इतर मतदारांना काय संदेश द्यावा इच्छिता?
काय नाही, मतदान
बरोबर. निश्चितपणे सहकार तुमचा मतदानाचा महत्वाचा आहे, तुम्ही बजावा.
बजावलं पाहिजे.
धन्यवाद.